अशाने घरामध्ये लक्ष्मी टिकणार नाही, तुझ्या घरात लक्ष्मी येणार नाही, तू किती आळशी आहे, तू किती ओव्हर ॲक्टिंग करते. तर त्याचं उत्तर मी तुम्हाला तिथे थांबा.
ऑरेंज देऊ नको टिफिन. नाही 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 नाही.
ऑरेंज पाहिजे?
हा.
अजून काय पाहिजे?
Apple, orange, juice, coconut, chocolate.
Orange पण देते, ऑरेंज पण देते.
काय म्हणलं? आई कुठे?
ऑरेंज पण देते.
एक.
चावून खा, चावून खायचं, चावून खायचं.
वाव, मलाच पाहिजे.
कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर केलं होतं की वैष्णवीचा वाढदिवसाच्या दरम्यान मला एक कंपनीचा कॉल आला होता, ज्यांच्यासोबत म्हणजे डायरेक्ट ब्रँड अप्रोच होतं आणि मी त्यांच्यासोबत जवळपास 3-4 व्हिडिओ केलेत आणि ते खूप हायर पेमेंट मला देतात. तर त्यांनी मला सांगितलं की फ्लोअर क्लीनर आहे, तुम्हाला करायचं आहे आणि उद्याच व्हिडिओ पाहिजे. म्हणजे मग मी विचार केला की यार ऑलरेडी आपलं बड्डेनिमित्त घर घाण होणारच आहे, त्याच्यामध्ये एक्स्ट्रा एफर्ट काय करायचं आहे की थोडंफार केक मुद्दाम सांडायचं आहे. तर मुलं गेल्यानंतर पसारा तर झालाच होता, ऑब्व्हियसली बड्डे पार्टी म्हटल्यानंतर ते होणारच आहे. मग हे जे तुम्हाला खाली डागं दिसत आहेत ना, ते केचप मी मुद्दाम टाकलं होतं रात्री झोपण्याच्या आधी, म्हणजे ते कडक होऊन जाईल. आणि हे हाताने सारवलेलं केक आहे. तर मला मान्य आहे अशाने लक्ष्मी टिकत नाही किंवा असं, पण नेमका माझा लक्ष्मी येण्याचा सोर्सच हा आहे की घाण झालेल्या गोष्टी क्लीन करून दाखवणे, म्हणजे एखाद्या ब्रँडच्या प्रोडक्टला प्रमोट करणे. मग आता असं आहे की आपल्या घरात काय एवढी घाण रोज होत नाही, तुम्हाला पण माहिती आहे, कधी तर होते जर आपल्या घरात लहान बाळ, एरवीसुद्धा आपल्याकडं असं होत नाही. पण अशावेळी आपल्याकडे एक गोष्ट मात्र असते की कुठलाही फ्लोअर क्लीनर असतो. मग हे ब्रँड जर मला हे प्रमोट, आणि बाय the way हे खरंच छान आहे, म्हणजे असं काही वाईट प्रोडक्ट नाही आहे, चांगलं आहे, रिजनेबल 100 रुपयामध्ये 1 लिटर असं. तर मी आता या व्हिडिओमध्ये तर मी काही प्रमोशन नाही करत आहे, मी सांगते फक्त की जे काही मी घाण वगैरे दाखवते ना, तर ते मी मुद्दाम केलेलं असतं. म्हणजे मी हजारदा शेअर केलं आहे. शॉर्ट व्हिडिओमध्ये माझे काही स्क्रिप्टेड व्हिडिओज असतात, तर ते तुम्ही तर अंडरस्टँड करतात जे माझे मोठे व्हिडिओ बघतात, पण जे बघत नाही तर ते तिथे येऊन लय घाण घाण बोलतात, मग त्याच्यामुळे इमेज पण हे होते. बाय the way तुम्ही हे जे ड्रॉइंग बघत होता ना, ह्या ड्रॉइंगबद्दल मला काल खूप जणांनी विचारलं, तर ते माझ्या शिवचरांनी केलेलं कांड आहे. <laughs> त्यानंतर आज एक प्रमोशन शूट होतं, म्हणजे जवळपास आज 2-3 शूट झाले होते दिवसभर. मग नंतर साडी नेसली, कारण काल तुम्हाला सांगितलं होतं ना त्या मिक्सरच्या ब्रँडला ब्लू कलरची साडी हवी होती. मग आता नेमकं करणार काय स्वयंपाक. मग वैशूला खायची होती तवा पुलाव, म्हणजे मी कालच डिसाईड केलं होतं, पण पावभाजी काय उरलीच नाही. तर इथे एअर फ्रायरमध्ये मी वैष्णवीला उरलेला समोसा मी गरम करून दिला, फ्रीजमध्ये ठेवला होता, नंतर एअर फ्रायमध्ये गरम केला. आणि एकीकडे तवा पुलावची सगळी तयारी करून घेतली, व्हेजिटेबल्स कट केले, सगळं रेसिपी मी तुम्हाला पुढे शेअर करतेच आहे. पण मग मी तुम्हाला सांगते की किती तामझाम आहे नाही. उद्या पुण्याला पण जायचं आहे, अजून पॅकिंग बाकी आहे, सगळ्याच गोष्टी बाकी आहे. सकाळच्या आता जवळपास 12 12:30 वाजले असते, म्हणजे दुपारच झाली होती. तर एकीकडे पावभाजी माझी संपलीच होती कालच, त्यामुळं मला पुन्हा थोड्याशा क्वांटिटीमध्ये 2 बटाट्याची फुलगोबी आणि म्हणजे एकदम कमी क्वांटिटीमध्ये मी पावभाजी केली पुन्हा आज. तर अजून एक गोष्ट मला शेअर करायची होती, जे ना सध्या सोशल मीडियावर खूपच ट्रेंड चालू आहे, ते म्हणजे व्हिडिओ बनवायचे, QR code द्यायचं आणि पैसे मागायचे की आमचा आज असा प्रॉब्लेम आहे, आमचा तसा प्रॉब्लेम आहे, आमच्या घरात खायला नाही प्यायला नाही, तुम्ही माझी मदत. आणि कसं आहे की सिंपती मिळाल्यामुळे लोकं पण बळी पडतात या गोष्टीला आणि पैसे देतात. तर मला तुम्हाला एकच सांगायचं आहे, जोपर्यंत तुम्हाला पटत म्हणजे तुम्ही खात्री करून घ्या. आता मी हा विषयावर बोलायचं खरं तर कारण एकच आहे की मला लोकांनी जज केलं की तू अशी कशी बाई आहेस, 2 मुलाची आई आहे, पण तुला एवढं पण कळत नाही की एखाद्याला आपण मदत करावी असं तसं. तर मी खूप सारे व्लॉगर्सच्या कनेक्टेड आहे, जे मोठे मोठे व्लॉगर्स आहे, मी त्यांना मग मी ते कमेंट्स वगैरे पाठवले, स्क्रीनशॉट पाठवलं, म्हटलं काय करू, करू का मदत त्यांना, दिवाळी पण आली आहे, होईल कोणाला तरी मदत माझ्याकडून. तर ते मला फक्त एकच सजेशन आलं की जोपर्यंत आपण शुअर नाही आहे मग तोपर्यंत आपण द्यायचं नाही. आणि काय गॅरंटी की ते खरंच त्यांना पैशाची गरज आहे. मे बी मग चॅनल चालू केल्यापासून तर आतापर्यंत नुसते पैसेच मागतायत, हे झालं ते झालं असं झालं, आम्हाला पैसे पाहिजे. मी त्या चॅनलचं नाव सांगणार नाही, पण असे बरेच चॅनल आहे, फक्त एकच नाही आहे. तर प्लीज असल्या कुठल्याच चॅनलला बळी पडू नका. तुम्ही जे कोणी QR code देत आहे, पैसे मागताय ना, त्यांना मला एकच सांगायचं आहे की तुम्ही मेहनत घ्या, मेहनतीने पैसे कमवा. आम्ही दिवस आणि रात्र एक करून पैसे कमवतो सोशल मीडियावर, असे वाटण्यासाठी नाही कमवत. तर आम्ही पैसे देऊ ना, आम्ही नक्कीच मदत करू, पण तुमचा खरंच जेन्युइन कारण असेल किंवा खरंच तुमचे काही डॉक्युमेंट्स आहे, सगळ्या गोष्टी आहेत, तेव्हा आम्ही करू. आता जर आपले हातपाय दणकट आहे तर आपण बाहेर जाऊन नोकरी पण करू शकतोय. हां, म्हणजे लोकांना पैसे मागून किंवा एकदम आपल्या घरातली एवढी वाईट परिस्थिती सांगून आपण लोकांकडनं पैसे लुबाडणं, QR code देणं, माझी यूट्यूब फॅमिली आहे मला मदत करेल, असं नाही चालत. आजपर्यंत आम्ही पण कधीच कुणाला भीक मागितलेली नाही. जे काही आम्ही कमवतोय एकदम मेहनतीने कमवतोय. त्यामुळे एकच सांगायचं की जे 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 लोक QR code share करतात ना, आता काही हिंदी चॅनल आहे, काही तेलुगू चॅनल आहे, आपले काही मराठी चॅनल आहेत, बरेच चॅनल आहेत की जे पैसे कमवत आहे अशा पद्धतीने. तर एका जर 4000 लोकं बघतायत आणि त्यांनी एकेकाने जरी एक एक रुपये दिला तर तुम्ही विचार करा ते किती रुपये होत आहेत. आणि आपण काही एक रुपये देत नाही, आपण 100, 200, 500 असे रुपये पे करतो, कोणी कोणी तर 1000 रुपये पण पे करतं, जाऊ दे बाबा. म्हणजे असे जर सगळ्यांनी पैसे देत राहिले तर ह्या लोकांना नोकरी करायची गरजच नाही आहे.
तर मंडळी, माझ्या आजच्या दिवसाचे दोन्ही प्रमोशन शूट झाले आहे आणि मला असं वाटतं की शूट झाल्यानंतरचा पहिलं माझं रिॲक्शन असं असतं, बापरे हे कधी आवरायचं, भयानक लेवलचा पसारा झालाय. उद्या जायचंय पुण्याला, नेमकं कुठून कशी काय सुरुवात करू क्लिनिंगची मला काहीच कळत नाहीये. फराळाचं शून्य तयारी आहे. सचिनला खायचे माझ्या हातचे करंजा, चिवडा आणि बेसनाचे लाडू, जे त्यांनी मला स्पेशली सांगितलं की नमू तू बेसनाचे लाडू कर. मला कळत नाही की मी कधी करणार, पण मी आज रात्री जाऊन नक्कीच करेन.
आणि देवसुद्धा कोणाला अशाने साथ देत नाही. तुम्ही जर निंदा वगैरे करून कोणाची सोशल मीडियावर पैसे कमवत असेल तर तुम्हाला सक्सेस पण मिळत नाही. त्याचबरोबर तर तुम्ही लोकांना भीक मागत असाल की पैसे द्या पैसे द्या, आमची अशी परिस्थिती आहे, तर अशा लोकांनाही सक्सेस मिळत नाही. मेहनत करा, तुम्ही कुठल्याही पद्धतीचे व्हिडिओ बनवा, मेहनत करा, आज नाही तर उद्या खरंच लक्ष्मी तुमच्या दारात येते. आणि बाहेर राहिला प्रश्न माझ्या घाणीचा, तर माझ्या घरी पैसे येण्याचा सोर्स तोच आहे. मी वेगवेगळ्या प्रकारचे प्रमोशन करत असते, चांगल्या गोष्टीचे पण करते, वाईट गोष्टीच्या पण वाईट म्हणजे सॉरी, एखाद्या घाण गोष्टी स्वच्छ करून दाखवण्याचं पण करते. बाय the way, हा तवा पुलावची रेसिपी आहे. सगळे जे व्हेजिटेबल्स मी बारीक कट करून घेते, तव्यामध्ये तेलामध्ये फ्राय केले. ॲक्च्युली हा पुलाव आपला तव्यावर बनतो आणि जी पावभाजीची भाजी मी बनवून घेतली होती ती मी फ्राय केली आणि त्याच्यानंतर भात टाकला, पुन्हा मग मी त्याच्यावर भाजी टाकली. आता कोथिंबीर आणि थोडंसं लिंबू पिळला. लिंबू पिळाची फुटेज राहिली चुकून कट झाली, म्हणजे ते हेच झालं ना एडिट करताना. आणि त्यानंतर बटर टाकलं आणि मस्त वाफेवर शिजू दिलं. तुम्हाला सांगू का, हे जर तुम्ही तव्यावर केलं ना तर एक नंबर लागते.
तर मंडळी, तुम्हाला हा ॲक्च्युली हा तवा पुलाव असतो, पण एवढा भात तव्यावर बसणार नाही. माझा तवा एकदम छोटा आहे, त्यामुळे मी कढाईमध्ये केला. पण तुम्हाला जर स्मॉल क्वांटिटीमध्ये टिफिनसाठी बनवायचं असेल तर तुम्ही फक्त पॅनवर किंवा तव्यावर करू शकता, अप्रतिम चव येते. तर रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. भेटूया थोड्या वेळाने, because me already खूप हेवी फील करते. हे सगळं काढून थोडंसं मोकळं होऊन विश्रांती तर नाही, पण अंग टाकून थोडीशी एडिटिंग करेल आणि मग संध्याकाळचं रुटीन दाखवेल. कारण बहुतेक बाई खूप काम आहेत, बहुतेक बितेक सगळं राहिलं बाजूला, खूप काम आहे.
मी खरं तर विचार केला होता की छानपैकी संध्याकाळचं रुटीन शेअर करावं, पण ते मला काही जमलंच नाही. शिवचरणला दोन छान फ्रेंड्स झाले आणि आमच्या इथे जवळपास 3च्या दरम्यान एक आजी आली होती आणि त्यांनी जेवायला मागितलं, तर छान त्यांना 2 केळी आणि हे दिलं. मला खूप वाईट वाटलं त्यांच्याकडे बघून की खरं ना म्हणजे किती वाईट लोक आहेत ना, आपल्या म्हणजे घरच्या लोकांना हे देत नाही, जेवण देत नाही. आणि त्या आजी इथेच नियर बाय कुठेतरी राहतात, त्यामुळे मी त्यांचा फोटो ब्लर केला. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया उद्या.